नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजेबरोबर केरसुनी आणि मिठाचीही पूजा का केली जाते याचं महत्त्व जाणून घेऊया. त्या अगोदर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्ष्मीपूजेसाठी आजच केरसुनी आणि खडे मिठाची खरेदी करून ठेवा. 21 ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मीचे निस्सारण केले जाते. अलक्ष्मीचे निस्सारण म्हणजे काय, तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री 12 वाजता आपण विकत घेतलेल्या झाडूने सगळे घर झाडून घ्यायचे आहे, म्हणजे घरातला केर काढायचा आहे. यामुळे घरातील दारिद्र्य जाते, अलक्ष्मी जाते असे मानले जाते. समुद्रमंथनात हलाहल विषानंतर ज्येष्ठा अलक्ष्मीचा जन्म झाला. कल्की पुराणानुसार अलक्ष्मी कली राक्षसाची दुसरी पत्नी, अधर्म आणि हिंसेची मुलगी, मृत्यूची अधर्माची माता आहे. आळस, खादाडपणा, मत्सर, क्रोध, ढोंगीपणा, लोभी आणि वासना, असत्य, अस्वच्छता, अनिती, भ्रष्टाचार व अज्ञान यांची देवता आहे ही. कलियुगात जुगार, दारू, वेश्याव्यवसाय, कत्तल, लोभ येथे अलक्ष्मीला राहणे आवडते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. पद्मपुराणात अलक्ष्मीची कथा आहे, तर श्रीसुक्तातही अलक्ष्मी नाश्याम्यहम म्हणजेच अलक्ष्मीचा नाश व्हावा असे वर्णन केले आहे. अलक्ष्मीचे वाहन गाढव तर हातात झाडू हे आयुध होते. ते अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. याच झाडूच्या साह्याने अलक्ष्मीला घरातून पळवून लावले जाते अशी त्यामागची भावना आहे. झाडूची पूजा कशी करावी? लक्ष्मीपूजेच्या दिवशी नवीन झाडू विकत घेण्याची आणि तिला लक्ष्मी मानून पूजा करण्याची प्रथा आहे. लक्ष्मीपूजा झाल्यावर स्वच्छ जागी झाडू उभा करून त्याला हळद कुंकू लावून पूजा करतात. पूजा झाल्यावर रात्री उशिरा 12 वाजता नवीन झाडून घर स्वच्छ करून अलक्ष्मीला बाहेर काढले जाते. झाडूला पाय लावू नये, चुकून लागला तर लगेच नमस्कार करावा. झाडूने कोणालाही मारू नये, लहान मुलांनाही नाही आणि प्राण्यांनाही नाही. कोणी घराबाहेर पडले की लगेच झाडलोट करू नये असे शास्त्र सांगते. तर या दिवशी मिठाचीही पूजा का केली जाते? मीठ हा लक्ष्मीचा भाऊ आहे. तोही समुद्रमंथनात तिच्या पाठोपाठ बाहेर आला होता. मीठ हे संसाराचे सार आहे. ते नसेल तर आयुष्य अळणी होईल. मीठ ही निसर्गाची दिलेली भेट आहे. म्हणून लक्ष्मीपूजेनंतर खडे मीठ किंवा साधे मीठ वाटीत घेऊन त्याला हात जोडून नमस्कार करावा आणि त्याचे आपल्या आयुष्यातील स्थान ओळखून कृतज्ञता व्यक्त करावी. पूर्वी आणि आजही गावात दारोदारी खडे मीठ आणि केरसुनी विकणारा विक्रेता लक्ष्मीपूजेच्या दिवशी सकाळी यायचा. लोकही श्रद्धेने मीठ आणि केरसुनीची खरेदी करून त्याला मान देत असत. आपणही आपल्या घरातील अलक्ष्मी दूर होऊन लक्ष्मी नांदावी यासाठी केरसुनी आणि मिठाची पूजा करावी.
समृद्धी आणि ऐश्वर यांचे प्रतीक असलेल्या लक्ष्मीची पूजा लक्ष्मीपूजेच्या रात्री केली जाते. श्री लक्ष्मीपूजनाच्या वेळी अक्षतांनी बनवलेले अष्टदल कमल किंवा स्वस्तिक यावरच श्री लक्ष्मीची स्थापना केली जाते. त्यानंतर लक्ष्मी आणि आदिदेवतांना लवंग, वेलची आणि साखर घालून तयार केलेल्या गाईच्या दुधाचा खव्याचा नैवेद्य दाखवतात. धने, गूळ, साळीच्या लाह्या, बत्ताशे इत्यादी पदार्थ लक्ष्मीला वाहून नंतर तो प्रसाद सर्वांना वाटतात. लक्ष्मीपूजेला चलनी नोटा, नाणी, सोन्याचे अलंकार यांचीही पूजा केली जाते. व्यापारी वर्ग या दिवशी आपल्या व्यवहाराचे दस्तावेज, वह्या, हिशोबाची कागदपत्रे पूजेत ठेवून चोपडा पूजन करतात. तसेच फटाके उडवून आनंद साजरा करतात. लक्ष्मीपूजनच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या घराचे सर्व दरवाजे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. असे मानले जाते की रात्री 12 वाजता लक्ष्मी आपल्या घरी येत असते. त्यामुळे रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला दरवाजे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत आणि दिवे चालू ठेवायचे आहेत. तसेच या दिवशी 12 वाजता आपल्याला अलक्ष्मी निस्सारण करायचं आहे. अलक्ष्मी निस्सारण म्हणजे काय, तर आपल्या घरातील अलक्ष्मीला बाहेर काढायचं आहे. तर एक आपला जुना झाडू आहे तो आपल्या घरातील शेवटच्या भिंतीपासून संपूर्ण घर त्या झाडूने झाडत आणायचं आहे. पूर्ण घर झाडून घ्यायचं आहे, झाडू उचलायचा नाही. झाडूने संपूर्ण घर झाडत असताना आपल्याला अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण असं बोलायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आणून तो झाडू आपटायचा आहे आणि त्या झाडूचा एक फडा काढून बाहेर फेकून द्यायचा आहे आणि त्यानंतर झाडू घरात ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे लक्ष्मीपूजनच्या दिवशी रात्री 12 वाजता अलक्ष्मी निस्सारण करायचं आहे. तसेच मिठाचीही पूजा करायची आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.